विशाल गवळीनंतर त्याच्या भावानी कल्याणमध्ये गुंडगिरी सुरू केलेली आहे. आकाश गवळी, श्याम गवळी हे परिसरामध्ये दहशत माजवत आहेत. रामनवमीला डेकोरेशनवरून मंडळांना धमकावल्याचा आरोप यांच्यावर आहे. नराधम विशाल गवळी याचा भाऊ आकाश गवळी आणि श्याम गवळीनं रामनवमी उत्सवाला वेगळा डेकोरेटर का शोधता म्हणून तेथील मंडळाला धमकावलं होतं आणि हा प्रकार समोर आला आहे.
आज गेल्या 4-5 महिन्यापासून त्याच्या भावांची सुद्धा मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झालेली आहे. या ठिकाणी अनेक मंडळ कल्याण पूर्वेतील ज्या ठिकाणी ती मुलगी राहते, तिचा परिवार राहतो, त्यांना धमकावणं, त्याचप्रमाणे तिथल्या नागरिकांना धमकावणं, मोठे मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी राबवत असताना रद्द करायला भाग पडणं, यासाठी तिथल्या स्थानिक लोकांनी अर्ज पोलीस स्टेशनला केलेले आहेत. माझा पोलिसांशी संवाद झालेला आहे. पोलिसांनी सांगितले आम्ही कठोरात कठोर शासन त्याच्यावरती करू.
एक दिवस गेला, दोन, ते आमच्याकडून संपर्क साधत नव्हते. मग आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्या घरी गेल्यानंतर ते सांगायचे आम्हाला की आम्हाला आकाश गवळीचा आम्हाला फोन आलेला आहे की मी काम करणार आहे, तुम्ही कोणी काम करायचं नाही. मग त्यानंतर आम्ही महेश शेठ आणि नवीन शेठ या दोघांकडे त्या संदर्भात आम्ही चर्चा केली. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पोलीस स्टेशनला त्या पद्धतीचं एक लेटर तयार करा आणि त्यांना द्या, बाकीची जी काय मदत असेल ती आम्ही तुम्हाला देऊ म्हणून.